पुसद पंचायत समिती प्रांगणात भारत सरकारच्या एडीप योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना विविध सहाय्यक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या खासदार भावनाताई गवळी यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलं. दिव्यांग बांधवांना दैनंदिन जीवनामध्ये अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. एडीप योजनेअंतर्गत भारत सरकार अपंग व्यक्तींना crutch walker, track cycle, electric track cycle, wheelchair, कृत्रिम हातपाय, श्रवणयंत्र इत्यादी टिकाऊ आणि शास्त्रोक्त पद्धतीने तयार केलेली आधुनिक सहाय्यक उपकरणे पुरवते. मागील काही महिन्यांपूर्वी पुसद तालुक्यातील दिव्यांग बांधवांची नोंद करण्यात आली होती. आज या कार्यक्रमात यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना 6 कोटी रुपये किमतीचं साहित्य वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला आमदार इंद्रनील नाईक, भाजपचे पुसद जिल्हा अध्यक्ष महादेव सुपारे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते राजन मुखरे, पुसद अर्बन बँकचे शरद मैत, भाजपचे विश्वास भवरे, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट उमाकांत पापिनवार, पत्रकार संघाचे ललित सेता, दीपक हरिमरकर, अशोक बाबर, अनिल चव्हाण, संतोष अंबारे, तहसीलदार महादेव जोरवर, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय राठोड इत्यादींची उपस्थिती होती.
हा जो वेळ लागला त्याच्यामुळे आपण कार्यक्रम लवकर घेऊ शकलो नाही. आज रोजी जिल्हाभरातल्या आणि वाशिम आणि यवतमाळच्या दोन्ही जिल्ह्यामधल्या दिव्यांग बांधवांना, भगिनींना, मुलांना छोट्या साहित्य आपलं आलेलं आहे. जवळजवळ 6 कोटी रुपयाचे साहित्य, मग त्याच्यामध्ये मोबाईल असेल, त्याच्यामध्ये श्रवणयंत्र असेल, त्याच्यामध्ये ट्रायसिकल असेल, त्याच्यामध्ये जे काही साहित्य दिव्यांगाला लागतं ते सगळं साहित्य अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं या ठिकाणी केंद्र सरकारने प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि म्हणून हे साहित्य वाटपाचा हा कार्यक्रम आहे, तो वाटपाचा कार्यक्रम मला घ्यायचाच होता, तो आज रोजी झाला. आणि हे काही लपून नाहीच आहे, कारण लोकसभेच्या डेट आता लवकरच आचारसंहिताच्या सुद्धा लागतील आणि त्याच्यामुळे निवडणूक तर ही येणारच आहे. त्याच्यामुळे काही लपून छपून काही असा विषयच नाही, राजकारण काही लपून.
ज्ञानेश्वर मेटकर, 3D news, Pusad.
सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.